मग पार्थ पवार असेल की आता मी महेश पाटलाचं मुंबई आयुक्त सह आयुक्ताचा जो मुद्दा मांडला त्या पद्धतीचं चित्र आपण पाहतो.
कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर वरिष्ठ मंत्री किंवा कॅबिनेट मंत्रीच सभागृहात उपस्थित नाहीत आज.
यांना विधिमंडळाचं कामकाज जे आहे त्याचं सारस्व या सरकारला नाही. सगळे आपल्या सेटिंगमध्ये लागले राहतात आणि त्याच्यामुळे विधिमंडळाचा जो दर्जा होता महाराष्ट्राचा या सरकारने घालवलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार.
सर, काल दिल्लीमध्ये
नाना नाना जी शेतकऱ्यांसाठी सहायता निधी
अजित पवार, पार्थ पवार त्यांना का वाचवलं जात आहे? अजित पवार यांचे मुलगा आहे म्हणून वाचवलं जातंय का, अशा पद्धतीनं?
बरोबर आहे, ते घटनाच तशी होती. जी अमेडिया कंपनी आहे त्याचे जे प्रमुख आहेत त्यांना त्याच्यातून वगळणं याचाच अर्थ हे सर्रास सरकार आपल्या माणसाला घोटाळ्यामध्ये वाचवते हे त्याच्यातून स्पष्ट होते. आणि म्हणून न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर न्यायालयाने त्या पद्धतीची भूमिका घेतलेली आहे.
विरोधक का विरोधक विरोधक का गप्प आहे सर?
शेतकऱ्यांच्या सहाय्यता
विरोधक का गप्प आहे असं प्रश्न विचारला.
अरे आज चर्चा आहे ना,
शेतकऱ्यांच्या सहायता सहायतासाठी जो निधी जमा केला होता त्यापैकी फक्त काही लाखच जो आहे तो निधी वितरित करण्यात आला, बाकी जो निधी आहे तो तसाच ठेवण्यात आलेला आहे. कसं बघता त्याच्याकडे?
त्याच्यातही कोर्टाने यांना फटकारलेला आहे. आणि म्हणून हे नुसतं आताच नाही तर दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेसही फटकारलेला आहे. त्यामुळे हे खोटारडं आहे, शेतकरी विरोधी सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे. Thank you.
गेल्या अकरा महिन्यात.